Praise Lord. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, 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 hallelujah. तुमच्या सगळ्याचं स्वागत करतो. येशू जीवनाचा आशा या चॅनलवर तुमचा सगळ्याचं स्वागत करतो. खरोखर आपला प्रभू येशू ख्रिस्त चांगला आहे. आपला प्रभू येशू ख्रिस्त उद्धारकर्ता आहे. आपला प्रभू येशू ख्रिस्त शांतीदाता आहे. आपला प्रभू येशू ख्रिस्त मुक्तिदाता आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, स्वर्गात पृथ्वीवर सर्व अधिकार मला दिलेला आहे, तुम्ही जाऊन शिष्य करा. Praise Lord. आणि त्यांना पित्याच्या, पुत्राच्या, पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. जे तुम्हाला शिकवलंय, सांगितले ते लोकांना पाळवा, शिकवा आणि पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत सर्व दिवस तुमच्याबरोबर आहे. Praise Lord. Hallelujah, hallelujah. मत्तेचं पुस्तक 28 अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्त क्रूस खांबावर तुमच्या पापासाठी, माझ्या पापासाठी मरण पावला आणि 3 दिवसानंतर कबरेतून पुन्हा जिवंत झाला. सैतान विजय मिळवला, जगाला जिंकला, मृत्यूवर विजय मिळवला. मृत्यूवर सत्ता गाजवणारा सैतान प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला शून्यभूत केला, जगाला जिंकला. आणि 40 दिवस प्रभू येशू ख्रिस्त शिष्यांना भेटत होता, दर्शन देत होता, देवाच्या राज्याच्या गोष्ट लोकांना शिकवित होता, सांगत होता. आणि 40 दिवस प्रभू येशू ख्रिस्त पुनरुत्थान झाल्यावर 40 दिवस प्रभू येशू शिष्यांना भेटला, त्यांना मार्गदर्शन केला, त्यांना धीर दिला, त्यांना देवाच्या राज्याच्या गोष्टीविषयी सांगितला. हालेलुया. आणि प्रभू येशू ख्रिस्त पुन्हा त्यांना एक डोंगर सांगितला आणि तिथं प्रभू येशू ख्रिस्त गेला. शिष्य तिथं आले आणि प्रभू येशू ख्रिस्त जिवंत शिष्य देखील 500पेक्षा अधिक लोक तिथं होते, 500पेक्षा अधिक. आणि त्यांच्या डोळ्यात देखील प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, यरुशलेम सोडून जाऊ नका, यरुशलेम सोडून जाऊ नका. Hallelujah, praise the Lord, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्त प्रमुख याजक आहे. प्रभू येशू ख्रिस्त प्रमुख याजक आहे. हालेलुया. मलकसदिक एक देवाचा याजक होता आणि प्रभू येशू ख्रिस्त थोर प्रमुख याजक आहे. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त म्हणला, आकाश आणि पृथ्वी सर्व अधिकार, स्वर्गात पृथ्वी सर्व अधिकार मला दिलेला आहे. Praise the Lord, hallelujah. आणि प्रत्येक जिभा कबुली करतील की येशू ख्रिस्तच प्रभू आहे. हालेलुया. प्रत्येक गुडघा येशूच्या नावानं टेकले जाईल आणि प्रत्येक जिभा कबुली करतील की येशू ख्रिस्तच प्रभू आहे. हालेलुया, प्रेज लॉर्ड. आणि खरोखर प्रभू येशू राजांचा राजा आहे, प्रभूंचा प्रभू आहे. हालेलुया. प्रत्येक गुडघा येशूच्या नावानं टेकले जाईल आणि प्रत्येक जिभा कबुली करतील की येशू ख्रिस्तच प्रभू आहे. हालेलुया. खरोखर येशू प्रभू आहे, येशू राजा आहे, येशू उद्धारकर्ता आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. स्वर्गीय पिता तुम्हाला आशीर्वादित करू, तुमचा सर्व मार्ग मोकळा करू. Hallelujah, hallelujah. डिसेंबरचा महिना चालू आहे, नाताळाचा महिना चालू आहे. Hallelujah, hallelujah. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करू, सर्व मार्ग मोकळं करू. Hallelujah, hallelujah. स्वर्गीय पिता, जिवंत देवा प्रभू, स्वर्गीय पिता, व्हिडिओच्याद्वारे परमेश्वर पिता प्रभू, प्रभू जे बहीण भाऊ परमेश्वर पिता प्रभू तुझं वचन ऐकणार आहे, व्हिडिओ बघणार आहेत, परमेश्वर पिता आशीर्वादित कर, बहुगुणित कर, सर्व मार्ग मोकळं कर. Hallelujah, hallelujah. विनंती करतो, प्रार्थना करतो बाप्पा, येशूच्या नावाने मागतो, आमेन. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो. हालेलुया.